मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आजही मी कुठल्याही राजकीय विषयावर बोलणार नाहीये. गेले काही दिवस दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुणे हे एक सार्वजनिक चर्चेचा विषय झालेला आहे. आपण दूरदर्शन सारख्या विविध चॅनलच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या उलट सुलट पोस्ट ऐकता, पाहता, वाचता देखील. तर याच्यातलं सत्य जाणून घेण्यामध्ये किती जणांना इंटरेस्ट असतो? बहुतेकांना याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. पण वेगवेगळ्या गोष्टींचे आरोप करणं, दाबून आरोप म्हणजे काही माहीत नसलं तरी सुद्धा आरोप करायचे. त्यातलाच एक महत्वाची गोष्ट, धर्मदाय हाॅस्पिटल, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे धर्मदाय रुग्णालय आहे. आणि दीनानाथच नव्हे तर पुण्यामधील Ruby Hall, Jehangir, Noble hospital, डेक्कनचं सह्याद्री hospital अशी अनेक हॉस्पिटल. एवढंच काय, जवळपास माझ्याकडे तर व्हॉट्सअपवर असे आलेले आहेत, तिथल्या तिथल्या जनसंपर्क अधिकाऱ्यांचे नंबर टाकून पुरंदर तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, लोणावळा, सगळ्या भोर, इंदापूर, बारामती, सगळीकडे कुठली कुठली धर्मदाय हॉस्पिटल्स आहेत याची माहिती आणि त्यांच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांचे फोन आलेले आहेत. धर्मदाय म्हणलं की आपल्याला त्याचा समज म्हणजे ह्या बातम्या टीव्हीवरच्या वगैरे बघून तुमचा समज जनरली लोकांचा असा होतो की धर्मदाय म्हणजे मोफत, धर्म करा म्हणजे फुकट द्या, मोफत द्या. चॅरिटी हा इंग्रजी शब्द, चॅरिटी, चॅरिटी करा म्हणजे फुकट वाटून टाका. तर कृपा करून या गरज गैरसमजातून बाहेर या. धर्मदाय, आपल्याला धर्म आणि धर्मदाय हा आपला अत्यंत हिंदू संस्कृतीमधला खूप पुरातन शब्द आहे. त्याला धार्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही अधिष्ठान आहेत धर्मदाय या शब्दाला. त्याच्यामध्ये दया हा पण शब्द आहे, धर्म हा पण शब्द आहे. तो धर्माशी पण निगडीत आहे, दयेशी पण निगडीत आहे, कोणाला दान देण्याशी पण निगडीत आहे. परंतु आजच्या तारखेला धर्मदाय आयुक्त, धर्मदाय आयुक्तांचं कार्यालय हे आपण ऐकतो, धर्मदाय संस्था, पण धर्मदायचा अर्थ हॉस्पिटलसाठी नेमका काय आहे तोही मी प्रकर्षानं तुम्हाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे चर्चेमध्ये आहे त्याच्याबद्दल मी आज विश्लेषण माझं करणार आहे. हे विश्लेषण करताना मला धर्मदाय हा शब्द ऐकल्यापासून किंवा सतत कानावर त्याचं हॅमरिंग झाल्यापासून राज ठाकरेंची प्रकर्षानं आठवण येते. राज ठाकरेंचं एक भाषण मला आठवत आहे. राज ठाकरेंनी सांगितलं की त्यांचे वडील प्रसिद्ध संगीतकार श्रीकांतजी ठाकरे हे त्यांच्या आईला काही पैसे घर चालवण्यासाठी देत असत. राज ठाकरेंनी भाषणामध्ये ही आठवण सांगितलेली आहे, एका ठिकाणी भाषणात सांगितलं तर म्हणे आई आमची डायरीमध्ये लिहून ठेवायची, अमुक याची भाजी आणली, अमुक याचं काय तेल मीठ, संसाराला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या, आणि दोन रुपये धर्म केला.
अडीच रुपये धर्म केला, सव्वा दोन रुपये धर्म केला. तर धर्म केला म्हणजे काय, एकतर ते कुठेतरी दान केलं किंवा धर्मासाठी देवासाठी ते पैसे बाजूला काढून ठेवले की ते योग्य वेळ आली की त्या धार्मिक कामासाठी वापरता यावे. त्यामुळे राज ठाकरेंनी जी आठवण सांगितली ती या ठिकाणी पण लागू होते की जसं त्यांच्या आई मातोश्री की त्यांच्या संसारातल्या गरजा भागवल्यानंतर अमुक एक दोन रुपये, अडीच रुपये, सव्वा दोन रुपये, दीड रुपया हा धर्मासाठी त्या बाजूला ठेवायचा. एक्झॅक्टली तसंच आहे धर्मदाय संस्था किंवा चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणजे काय होतं ना की ह्या मीडियाच्या मुळे सोशल मीडिया पण आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे टीव्ही चॅनल्स पण आहे, त्यांनी ना असा प्रचार एक प्रकारे किंवा तुमच्या मनावर असा परिणाम होत असावा किंवा कदाचित ते बोलताना योग्य बोलत असतील पण समजून घेणारा जर चुकीचं समजून घेत असेल तर तुमची अडचण होऊ नये किंवा तुमचे गैरसमज राहू नयेत म्हणून ह्या व्हिडिओचा प्रपंच मी आज करतोय. मोफत उपचार, धर्मदाय म्हणजे सर्वांना मोफत उपचार. धर्मदाय म्हणजे सरकार कोट्यावधी रुपये ह्या दीनानाथ मंगेशकर सारखं हॉस्पिटल किंवा रुबी हॉल, जहांगीर यांना कोट्यावधी रुपये देतं आणि ते पैसे गोरगरीब रुग्णांसाठी खर्च करा म्हणून सांगतं. तर असे पैसे सरकार कुठल्याही हॉस्पिटलला देत नाही. कृपा करून हा गैरसमज टाळा की काहींना वाटतं की असे शंभर एक कोटी दर महिन्या दोन महिन्याला दीनानाथ मंगेशकरला सरकार टाकतं, तुमच्याकडे खडखडाट झाला की हे घ्या शंभर कोटी, परत ते संपले की हे घ्या शंभर कोटी, असं सरकार दीनानाथच्या तिजोरीमध्ये पैसे टाकतं आणि हे वापरत नाही, म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल वापरत नाहीत असा त्याचा गैरसमज होऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या धर्मदाय म्हणजे नेमकं काय. काही वेळा बातमी सांगताना बातमीदार काही सांगतात साठ टक्के धर्मदाय म्हणजे साठ टक्के मोफत उपचार केले पाहिजे, सत्तर टक्के चॅरिटी करण्यासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे, त्याच्या नोंदी आहेत तशा. कशाला जर तुम्ही अभ्यासाचा केलेला नाहीये तर हे धडधडीत चॅनलवर बोलतात ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. एवढं धाडस आणि धैर्य येतं तरी कुठून हा प्रश्न पडावा. इतपत हे युट्यूबर्सचं पीक महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे कृपा करून हे गैरसमज करून घेऊ नका. तसा त्याचा मुळीच अर्थ नाहीये, मी सांगतो तुम्हाला त्याचा अर्थ. आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल धर्मदाय म्हणजे नेमकं काय करतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये तत्कालीन वेगवेगळे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत. लता मंगेशकर, गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचे त्या जगदविख्यात गायिका असल्यामुळे आणि मुंबईत राहत असल्यामुळे अर्थातच त्यांचे अगदी पंतप्रधानांपासून कुठल्याही पक्षाचे असू द्यात, पंतप्रधान राष्ट्रपती असू द्यात, कारण त्या स्वतः भारतरत्न आहेत होत्या. तर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शरदरावजी पवार, नारायणरावजी राणे, विलासरावजी देशमुख, देवेंद्रजी फडणवीस या सगळ्यांशी त्यांचे संबंध होते. पण हॉस्पिटल उभारणीच्या काळामध्ये शरदराव पवार, नारायणजी राणे आणि विलासराव देशमुख यांची खूप मोठी मोलाची मदत झाली. त्यातल्या त्यात जागा मोफत किंवा मोफतच म्हणायची ती एक रुपया भाड्याने महाराष्ट्र शासनाने शरद पवारांनी मुख्यमंत्री असताना ती जागा लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनला त्यांनी भाडे तत्वावर नव्याण्णव वर्षाच्या करारावर देऊ केली. महाराष्ट्र शासनाने ही जागा दिली.
तर त्याच्यामध्ये मग त्यांची अट काय असते? शासनाने ही जागा दिली आहे फक्त. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना असाही समज झालाय की यांना घरपट्टी पुणे महानगरपालिकेची माफ, पाणीपट्टी माफ. मित्रांनो, चुकूनही हा गैरसमज करून घेऊ नका. लाईट पाणी काहीही माफ नाही. पाणीपट्टी आणि घरपट्टी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुणे महानगरपालिकेला वेळोवेळी भरत असते. दुसरी गोष्ट, विजेचा प्रश्न, लाईट. लाईटच्या बाबतीमध्ये आपल्यापैकी फार थोड्या दर्शकांना मित्रांनो माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वतः लाईट जनरेट करतं. विजेची निर्मिती स्वतः केली जाते. कशी? गॅसवर. गॅसची पाईपलाईन खालून गेलेली आहे आणि त्या गॅसचे जे चार्जेस होतात ते त्या कंपनीला दिले जातात. त्या गॅसवर मोठे मोठे जनरेटर्स फिरतात आणि त्या जनरेटरमधून वीज निर्मिती होते. ही नवीन इमारत झाली ना दोन हजार तेराला, तेव्हापासून दीनानाथ मंगेशकर स्वतःची वीज स्वतः बनवत आहे. हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नाहीये. त्यामुळे मी मुद्दाम ही माहिती आपल्याला देतो. त्यामुळे मोफत काय, तर जागा दिली, त्या जागेच्या मोबदल्यात शासनाची अट अशी असते की तुमच्या एकंदरीत टर्न ओव्हरच्या, म्हणजे हे सगळ्याच जे जे धर्मदाय किंवा चॅरिटी कमिशनरच्या अंतर्गत जी जी हॉस्पिटल कामं करतात, मग त्याच्यामध्ये रुबी असेल, जहांगीर असेल, नोबल, इतरही बरीच हॉस्पिटल्स जी काही पुणे जिल्ह्यामध्ये पण आहेत किंवा ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करा तुम्ही, तर जिथे जिथे तर त्यांना काय अट असते तुम्हाला नेमकं सांगतो की दोन टक्के तुमच्या टर्न ओव्हरच्या एकूण जो टर्न ओव्हर होतो त्या हॉस्पिटलचा त्याच्या दोन टक्के रक्कम ही तुम्ही त्याची चॅरिटी केली पाहिजे. त्यामुळे सरकारने हे पैसे देण्याचा प्रश्न येत नाही. चॅरिटी ही तुमचा जो टर्नओव्हर होतोय दिवसभरातला, महिन्यातला, चार महिन्यातला, वर्षभरातला, त्याच्या दोन टक्के, टर्नओव्हरच्या दोन टक्के. आणि मग आणखीन फायदा काय, आता समजा जागा दिली, याशिवाय ज्यावेळेस त्या हॉस्पिटलचे सगळे खर्च जाऊन, कर्मचाऱ्यांचे पगार, वेतनावरचे होणारे खर्च, इक्विपमेंट्स, टोटल सगळे खर्च जाऊन जो निव्वळ नफा राहतो त्याला इन्कम टॅक्स माफ केला जातो. सगळ्याच जे जे चॅरिटी कमिशनरच्या अंडर किंवा चॅरिटी धर्मदाय आयुक्तांच्या अंडर जी हॉस्पिटल्स असतात त्यांना इन्कम टॅक्स माफ केला जातो. त्याची सुद्धा कारण मी तुम्हाला सांगतो का माफ केला जातो, म्हणजे त्याचा उपयोग कसा केला जातो, धर्मदाय आयुक्त नेमकं काय करून घेतात अशा हॉस्पिटल्सकडून, याची माहिती मी मुद्दाम आपल्याला सांगतो. तर एक क्लिअर झाला की घरपट्टी, पाणीपट्टी, लाईट हे दीनानाथ मंगेशकरला मोफत मुळीच मिळत नाही. लाईट तर दीनानाथ मंगेशकर स्वतः तयार करतात. तर त्याच्या मोबदल्यामध्ये इन्कम टॅक्स माफ होतोय मी तुम्हाला सांगितलं, परंतु हा त्या निव्वळ नफ्यावर होणारा इन्कम टॅक्स माफ, पण डॉक्टर असतील, नर्सेस असतील, मोठमोठे technicians, M R I machine चालवणारे technicians, C T scan machine चालवणारे टेक्निशियन्स, वेगवेगळ्या स्लाइड्स पाडणारे टेक्निशियन्स, हे सगळा जो कर्मचारी, प्रशासक, प्रशासनामधली जी आमची माणसं असतात ती त्यांच्या पगाराच्या पटीमध्ये सगळे डॉक्टर्स त्यांचा इन्कम टॅक्स भरतात. कृपा करून गैरसमज तो करून घेऊ नका की डॉक्टरांना इन्कम टॅक्स माफ असतो धर्मदाय हॉस्पिटलमध्ये. नाही, त्यांना इन्कम टॅक्स हा शासनाच्या, केंद्र शासनाच्या नियमानुसार भरावा लागतो. तो इन्कम टॅक्स सगळेच डॉक्टर्स किंवा कर्मचारी जे जे लायबल आहेत ज्यांना भरणं म्हणजे ठराविक जी इन्कम टॅक्सचं जे लिमिट आहे त्याच्यावर जी रक्कम अतिरिक्त होते त्याच्यावर टॅक्स हा सगळ्या कर्मचाऱ्यांना भरावा लागतो. याशिवाय काय करतं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल की सेल्स टॅक्स असेल, कुठलीही टॅक्स म्हणजे अत्यंत ट्रान्सपरंट व्यवहार आहे. सेल्स टॅक्स असेल, जीएसटी असेल किंवा इतर कुठलेही सरकारी टॅक्स असतील तर ते टॅक्स दीनानाथ मंगेशकर रुग्णालय भरतं. डॉक्टरांना सुद्धा त्यांची फी जी जमा होते ते बिलिंग डिपार्टमेंट तुम्ही बघितलं असेल, तिथे बिलामध्ये त्या डॉक्टरांच्या फी सहित तुमचं एक निडल, एक सुई जरी आणली असेल, कॉटनचा एखादा स्वॅब इंजेक्शन देताना लागणारा स्वॅब जरी आणला असेल किंवा कॉटनचं बंडल जरी आणलेलं असेल तरी त्याचे पैसे किती आहेत ते सगळ्याचं बिल लिहिलेलं असतं, बरोबर आहे ना? किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये अमुक एक अँप्युल वापरली, इंजेक्शन एक वापरलं तर ते सुद्धा त्या बिलामध्ये लिहिलेलं असतं, अशी डॉक्टरांची फी. त्यामुळे काय होतं की हे सगळा जो व्यवहार आहे हा व्हाईट मनी, कुठल्याही प्रकारे काळा पैसा कुठल्याच हॉस्पिटलमध्ये, ही जी मोठी हॉस्पिटल्स आहेत ना याच्यामध्ये जनरेटच होऊ शकत नाही, जनरेटच होत नाही, कारण सगळ्याची बिलं दिली जातात, ती पेशंटलाही दिली जातात आणि तीच बिलं शासकीय ज्या यंत्रणा आहेत त्यांना पण दिली जातात आणि तीच बिलं त्या डॉक्टरांना सुद्धा दिली जातात आणि ते अकाउंट टू अकाउंट पैसे ट्रान्सफर होतात. त्यामुळे हातामध्ये कॅश कोणाला पगार काढून दिला जात नाही. अगदी कर्मचाऱ्यांसहित चतुर्थ वर्ग, अगदी माळी काम करणारे आमचे कर्मचारी असतील तरी सुद्धा त्यांना कॅश पैसे दिले जात नाहीत, हे चेकद्वारे किंवा त्यांच्या अकाउंटवरच ट्रान्सफर होतात. मग मित्रांनो लक्षात घ्या की हे जे हॉस्पिटल आहे, सगळे टॅक्स, कॉर्पोरेशनचे टॅक्स सगळं भरल्यानंतर, डॉक्टरांचे पगार पाणी सगळं भरल्यानंतर हे सातशे आठशे शहात्तर बेड्स, आठशे शहात्तर बेड्सचं रुग्णालय आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय. आठशे शहात्तर बेड्स आणि साडेपाच हजार कर्मचारी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आहेत. लता मंगेशकरांनी रोजगार निर्मिती सुद्धा केवढी प्रचंड केली आहे बघा तुम्ही. साडेपाच हजार लोक, डॉक्टरांपासून ते अगदी आमचं शेवटचं माळी काम करणारा किंवा स्वीपर, झाडू काम करणारे किंवा बाग बगीचा मेंटेन करणारे हे सगळे कर्मचारी, नर्सेस असतील, वॉर्ड बॉईज, मावशी, मामा, अँब्युलन्सवरचे ड्रायव्हर, हे सगळ्यांची संख्या साडेपाच हजार इतकी आहे. आणि हे ट्वेंटी फोर बाय सेवन, चोवीस तास गुणिले तीनशे पासष्ट दिवस असं चालवलं जातं. तर याच्यामध्ये मग काय होतं, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग एवढं मोठं हॉस्पिटल सरप्लस म्हणजे धर्मदाय आयुक्तांनी जी दोन टक्के तुम्हाला इन्कम टॅक्स हे हे सगळ्यांचे पगार पाणी सगळं भागल्यानंतर जी रक्कम उरते तर त्याचा विनियोग दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कसं करतं? बऱ्याच जणांना बऱ्याच जणांनी शंका उपस्थित केली ना, मंगेशकरांना त्याच्यातला किती लाभ मिळतो? तुम्हाला त्याचंही उत्तर सांगतो. हे मी दुसऱ्या एपिसोडमध्ये पण घेणार आहे. लता मंगेशकरांचं किंवा मंगेशकर कुटुंबियांचं सामाजिक कार्यासाठी योगदान काय आहे हा दुसरा भाग याला जोडून तुम्ही शंभर टक्के बघा असं मी तुम्हाला नम्र आवाहन करतो.
सरप्लस जी अमाऊंट असते याला नफा म्हटलं जात नाही. कॉर्पोरेट हॉस्पिटल म्हणजे फोर्टिस, अपोलो ही कॉर्पोरेट, कारण ह्याच्यामध्ये भागधारक असतात. कॉर्पोरेट हॉस्पिटल वेगळं आणि धर्मदाय हाॅस्पिटल ही वेगळी कन्सेप्ट आहे. धर्मदाय म्हणजे हे दीनानाथ मंगेशकर मंगेशकरांचं नाव दिलेलं आहे आणि लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन नावाचं ट्रस्ट स्थापन केलेलं आहे. त्यामुळे हा पैसा सगळा त्या ट्रस्टच्या नावानं जमा होतो. मग त्याचा विनियोग पुढं काय करतात ते? एवढे पैसे जर साठले तर त्याचं पुढं काय करा केलं जातं? तर वीस टक्के बघा, जी मशिनरी वर्षभर राऊंड क्लॉक वापरात येते, काही काही मशिनरी ही डिस्कार्ड होत असते, तर वीस टक्के या मशिनरीवर मेंटेनन्सचा खर्च येतो. वीस टक्के रक्कम ही नवनवीन टेक्नॉलॉजी येते. जसं दीनानाथमध्ये I V F technology आली तसं I V F centre अद्ययावत उभारलं गेलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. पेट स्कॅनचं तंत्रज्ञान आलं, कॅन्सरसाठी पेट स्कॅन काढावा लागतो, पेट स्कॅनचं युनिट तयार केलं गेलं. किंवा अलीकडे रोबोटिक सर्जरी, रोबोटचा वापर केला जातो, तर ते रोबोटिक सर्जरीसाठी ही कोट्यावधीची मशिनरी असते. एम आर आय मशीन बारा ते चौदा कोटी रुपये एम आर आय मशीनची किंमत आहे. एकशे अठ्ठावीस स्लाइसचं सिटी स्कॅन मशीन जे सर्वसामान्य हॉस्पिटलला परवडत नाही, एकशे अठ्ठावीस स्लाइस सिटी स्कॅन मशीनची किंमत जवळपास साडेतीन कोटी रुपये आहे. तर ही नवीन टेक्नॉलॉजी किंवा मायक्रोस्कोप्स, वेगवेगळे मायक्रोस्कोप, मेंदूच्या जटिल शस्त्रक्रिया किंवा व्हॅस्क्युलर सर्जरी किंवा हृदय शस्त्रक्रिया ह्याच्यासाठी लागणारे अद्ययावत इम्पोर्टेड, आता ते अमेरिकेवरून येतात ना, जी कंपनी असेल अमेरिकेवरून येणाऱ्या वस्तू आहेत. आता त्याच्यावर परत <coughs> तिथल्या राष्ट्राध्यक्षांनी परत ते टेरिफ वाढवलेलं आहे, त्यामुळे त्या वस्तू कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये महाग होण्याची सुद्धा शक्यता आहे. वीस टक्के रक्कम एएमसी आणि C M C annual maintenance charges, C T scan machine, माझं जे वैयक्तिक हॉस्पिटलमधलं जे सिटी स्कॅन मशीन आहे <coughs> त्याचा मेंटेनन्स चार्ज वार्षिक अठरा लाख रुपये इतका आहे. दीनानाथची अवाढव्य मशिनरी आहे. आमच्या साध्या अशा मशीनची कॉस्ट अठरा लाख रुपये आहे. मग चौदा चौदा कोटीच्या एम आर आय मशीनची किंमत, ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस किती असतील? तर ह्या सरप्लस जी नफा म्हणून जी रक्कम जमा होते त्याच्यातले वीस टक्के त्याच्यामध्ये, म्हणजे वीस टक्के मशिनरी आउटडेटेड झाली की नवीन घ्यावी लागते नेहमीच्या वापरातली, वीस टक्के नवीन टेक्नॉलॉजीसाठी खर्च केले जातात, वीस टक्के रक्कम annual maintenance charges A M C आणि सी एम सी म्हटलं जातं त्याला, कंटिन्युअस मेंटेनन्स चार्जेस. आणि वीस टक्के हे नवीन डेव्हलपमेंट. आपण लक्षात घ्या की अगोदर एक जुनी बिल्डिंग होती, ज्याला जुनी बिल्डिंग आणि नवीन बिल्डिंग आपण म्हणतो. जुनी बिल्डिंग आणि त्याच्या शेजारी अनेक्स बिल्डिंग जी झाली, कॅन्सर सेंटर जे झालं ते, आणि त्याच्या मागे चौदा मजली नवीन इमारत झाली. तर मग हे पैसे साठवून टप्प्याटप्प्यानं नवीन इमारत उभी केली. आता किरकिटवाडी नावाचं जे जो भाग आहे पुण्याचा, पिरंगुट वगैरे बाजूला, त्या बाजूला तीन हजार बेड्सचं मोठ्या हॉस्पिटलचं काम प्रगतीपथावर आहे. तर हे पैसे हे आपल्याच कामासाठी वापरले जातात, पुढच्या डेव्हलपमेंटसाठी वापरले जातात, नवीन एक्सपान्शनसाठी. आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं एकूण केलेली चॅरिटीचे आकडे मी आपल्याला सांगतो. ह्याला इंडिजंट पेशंट फंड म्हणजे एकूण टर्नओव्हरच्या दोन टक्के जो येतो ना, मी ही आकडेवारी मुद्दाम मी काढून आणलेली आहे. ही आकडेवारी ही आकडेवारी मी आपल्याला सांगतो. सन एकोणीसशे बावीस तेवीस साठी हा I P F used charity जो फंड असतो, I P F fund जो असतो तो अकरा कोटी रुपये होता. अकरा कोटी त्याच्यामध्ये खर्च केले आणि याशिवाय दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने त्यांच्या स्वतःच्या उत्पन्नातून पंचेचाळीस कोटी रुपयाची आणखीन एक्स्ट्रा चॅरिटी केलेली आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षासाठी I P F जी रक्कम जी होती ती तेरा कोटी होती. तो खर्च करून तो खर्च करून एक्कावन्न कोटी रुपये एक्स्ट्रा खर्च चॅरिटी म्हणून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं केलेला आहे. याशिवाय दोन हजार चोवीस पंचवीस साठी पंधरा कोटी रुपये हा I P F used charity जो आहे तो होता. पंधरा कोटी रुपये करणं अपेक्षित होतं, ते करून याशिवाय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं सत्तर कोटी रुपये एक्स्ट्रा आणखीन चॅरिटी केलेली आहे. तर ही चॅरिटी त्या I P F मध्ये टाकता येत नाही, कारण ते I P F fund कोणासाठी आहे तर एक लाख ऐंशी हजार ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे अशी लोक बिलो पॉव्हर्टी लाईन येतात. एक लाख ऐंशी हजार वार्षिक उत्पन्न बिलो पॉव्हर्टी लाईन आणि ई डब्ल्यू एस तीन लाख साठ हजार इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी हा इंडिजंट पेशंट फंड वापरला जातो. तर हे वापरण्याचं प्रमाण indigent patient fund below poverty line म्हणजे आपली जर आर्थिक क्षम उत्पन्न वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजार असेल तर तो बिलो पॉव्हर्टी लाईन वार्षिक उत्पन्न, आणि तीन लाख साठ हजार पेक्षा कमी असेल वार्षिक उत्पन्न तर E W S economically weaker section यासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एक चॅरिटी ऑफिस स्वतंत्र विभाग आहे. अहो तुम्हाला काय सांगू मित्रांनो, दोन हजार सोळा साली पुण्याचे धर्मदाय आयुक्त श्रीयुत डिगे साहेब होते, डिगे धर्मदाय आयुक्त होते ते, आणि सहाय्यक धर्मदाय आयुक्त अ जगताप साहेब होते, जगताप साहेब होते, नवनाथ जगताप साहेब होते. यांनी दोन हजार सोळा साली ताराचंद हॉस्पिटल आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालय यांना त्यांच्या कार्यालयात बोलवून त्यांचा सत्कार केला उत्तम चॅरिटीच्या बाबतीमध्ये. दुर्दैवानं मग एक वर्षानं त्या चॅरिटी कमिशनर जे होते ते डिगे साहेबांची बदली झाली. पण ह्या चालू व्हिडिओमध्ये मी त्यांचे फोटोग्राफ्स वगैरे फिल्म सुद्धा तुम्हाला टाकणार आहे. तर डिगे साहेबांनी पंडितजी होते आमचे, पंडित हृदयनाथ मंगेशकर असतील, डॉक्टर धनंजय केळकर, डॉक्टर उत्क्रांत कुर्लेकर, आमचे प्रशासनामधले सचिन व्यवहारे, ही सगळी मंडळींना तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बोलवलं आणि त्यांचा दोन हजार सोळा साली सत्कार देखील केला होता. तर अशा प्रकारे हा सगळा जो उद्योग चालवला जातो, हे एवढं मोठं हॉस्पिटल ज्यावेळेस चालवलं जातं ह्याची माहिती घेण्यासाठी ना मी आज सचिन व्यवहारे आणि डॉक्टर प्रसाद राजहंस यांना भेटलो आणि आम्ही एकत्रच बसलो होतो एका केबिनमध्ये. त्यावेळेस सचिन व्यवहारेंनी सांगितलेला किस्सा तर फारच अजब आहे. त्यांनी मला आणखीन एक माहिती सांगितली की डॉक्टर धनंजय केळकर यांच्यावर काही वर्षांपूर्वी त्यांचं स्वतःचं त्यांनी ऑपरेशन त्यांचं झालं होतं, त्याचे पैसे सुद्धा केळकर सरांनी भरलेले आहेत. स्वतःच्या खिशातून हॉस्पिटलचे पैसे त्यांनी दिलेत. आणि मी तुम्हाला म्हणत होतो, म्हणजे एकतर ते आमचे गुरुवर्य आहेत, अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व, म्हणजे पद्म पुरस्कारांसाठी लता मंगेशकरांनी वारंवार त्यांना विचारलं होतं की मी तुम्हाला पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण ओळीनं तुम्हाला मिळून जातील. एवढ्या आठशे शहात्तर बेडचं हॉस्पिटल सिंगल हँडेड जबाबदारी सांभाळणाऱ्या माणसाला पद्म पुरस्कारानं विभूषित करण्यासारख्या माणसानं किती ट्रान्सपरंट असावा. त्याचं हॉस्पिटल एवढं चालवण्यामध्ये हा माणूस एक रुपया सुद्धा फी घेत नाही. एवढंच नव्हे तर स्वतःच्या ऑपरेशनचे पैसे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी त्यांची आमच्या मनामध्ये तर प्रचंड आम्ही देवासमानच मानतो, आता तर त्याहीपेक्षा म्हणजे मला अक्षरशः भरून आलं त्यांचं त्यांनी हे सांगितल्यानंतर की केळकर सरांनी स्वतःच्या ऑपरेशनचे पैसे सुद्धा आपल्या हॉस्पिटलला त्यांचं स्वतःचं बिल दिलं होतं. मित्रांनो, काय आहे ना की कुठलीही संस्था, विशेषतः आठशे शहात्तर बेडचं सहा एकरावरचं हॉस्पिटल आणि साडेपाच हजार कर्मचारी हे सांभाळत असताना आर्थिक शिस्त महत्वाची असते आणि ह्या आर्थिक शिस्तीमुळे यशस्वीरित्या हे हॉस्पिटल पंचवीस वर्ष पूर्ण करू शकलं. येत्या एक नोव्हेंबरला या हॉस्पिटलला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. तर याच्या मागे डॉक्टर केळकरांसारख्या लोकांची दूरदृष्टी आणि ट्रान्सपरंट सगळे व्यवहार असल्यामुळे या गोष्टी शक्य झाल्या. अन्यथा आपण सहकारी तत्वावर साखर कारखान्यांची बघा काय अवस्था झाली. आर्थिक शिस्त नसल्यामुळे कित्येक साखर कारखाने आजारी पडले आणि पुढे त्यांच्यावर प्रचंड कर्ज झालं आणि शेवटी मग ते कारखाने खाजगी मालकांना विकावे लागले. जे शेअर होल्डर शेतकरी होते ते सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचे शेअर्स पण बुडाले आणि कारखाने पण बंद पडले. अशी अवस्था होते जर याला काटेकोररित्या शिस्तबद्धरित्या जर एखादा उपक्रम चालवला नाही तर त्याचा शेवट असा होतो. त्यामुळे धर्मदाय रुग्णालय म्हणजे काय याच्याबद्दल मला वाटतं आपले सगळे गैरसमज दूर झाले असावेत, एवढी मी खात्री बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.